संध्याकाळ सर्वांना. आम्ही चाललोय बच्चे पार्टीला घेऊन रानामध्ये. हे बघा, आपल्या गावाकडील जीवन या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आमची बच्चे पार्टी चालली रानात फिरायला. चला दाखवते तुम्हाला पण रानात काय काय आमचं चाललंय, कोण कोण आहे दाऱ्यावर, काय चाललंय नेमकं, चला बघूया. आम्ही रानात बसली. पहिल्यांदा येऊन पोरगं पडलं तर त्याला धुवलं, पाय धुलं त्याचं, अं, हातपाय तोंड धुलं. बसले बघा सगळी पोरं दाऱ्यावर आल्या. तिकडं बघा ह्यांचं चालले मका भिजवायची. मका आमची जरा थोडीशी कमी जास्तच वाढली आहे.
पाणी आलं गुडगुडू, पाणी आलं.
आमच्या मोटरीला नाही आटो. ह्या चालले बघा आटो चालू करायला. काय वाहून आणि दिसणार नीट. ही आमची मका अं, गुरांना खायलासाठी चाऱ्यासाठी टाकलेली आहे, पण ते औषध मारलं नाही, थोडासा एरिया जास्त झाला का काय, ते तरकटल्याच लय. मग काय माहिती आता कशी येते. बाया पाय भारत्याला दारा मोडू नको, पप्पा खवाळ त्याला, चल बाहेर टाक इकडं, चल बाहेर. येड्यावानी करते उगाच शिरले त्यात.
मातीत पडली.
पोरांना काय चाललंय, कसं वाटतंय तुम्हाला रानात सांगोवी?
चांगलं लागतंय, बरं वाटतंय,
लागतंय का खाते सांग लाडो, कसं वाटतंय?
बरं वाटतंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय, लय भारी वाटतंय.
लय भारी वाटतंय. बाबा कसं वाटतंय रानात? हा हा बघा रानात कसं वाटतंय सांग.
Bye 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 bye. मजा आली.
लाडो कसं वाटतंय? छान छान. कशी रडती बघ. आली रानातून नेडा मारून. शुभ संध्याकाळ सर्वांना. चला आता चहा पाणी करायचं, स्वयंपाक करायचा, देवबाप्पा करायचा. तुमचा झाला का नाही चहा पाणी देवबाप्पा? नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या आत्याबाई आल्या दाऱ्यावरून आता. ह्या बघा बसले स्मरण करायला. आमचा आप्पा गे <laughs> आमचा आप्पा गेलं तर देवाला, जाळीच्या देवाला. तुम्हाला तर माहीतच असेल जाळीचं देव मानभाव पंथाचं मोठं मंदिर आहे. तिथं माही पौर्णिमेला दांडी यात्रा आहे का नाही? दांडी पौर्णिमा, दांडी पौर्णिमा म्हणते. तिथं यात्रा भरते, तर तिकडे गेलेले आहेत. त्यांना काय आता व्हिडिओ वगैरे नाही जमायचा. मी सांगितलं असतं काढायला, पण एवढं तिथं लय गर्दी असते ना, त्याच्यामुळं मग नाही जमणार. म्हणून मग आता बघू पुढच्या वर्षी पोरं मोठी झाल्यावर जायचं. पुढच्या वर्षी जातो का त्याच्या पुढच्या वर्षी काय माहिती. पण आले रानात ना पोरांना वाईस फिरवून चक्कर टाकून आली. घरी बी लय येडावणी करते, त्रास देतात. म्हणलं वाईस रानात ना फिरवून आणल्यावर वाईस त्यांना बरं वाटन. आणि म्हणलं मेथीची भाजी पण आणावं थोडीशी ताजी ताजी. पण काय झालं, आम्ही सकाळी पनीरची भाजी वगैरे केली होती, त्याच्यामुळे ती शिल्लक आहे ना. रात्री मी पात पण आणली होती, ती पण शिल्लक आहे. त्याच्यामुळे म्हणलं मग आज तर काय होणार नाही भाजी, म्हणलं न्यायलाच नको. त्यामध्ये भाजी भिजवली पण होती, त्याच्यामुळं मग नाही आणली. म्हणून म्हणलं मग आपलं जावं तसंच. त्यात पोरं बी नव्हती देत काढून. इथं माझा आयो हे काय केलंय आता, असं का ठेवलं हे देवया.
देव करायचा आता संध्याकाळचा देव करायचा आधी, मग कामाचं बघायचं असते. कधी कधी पोरांच्या नादाने लक्षात राहत नाही. पोरच तशी आहे ती आपली. हे बघ कुठे गेलं का, <laughs> तुम्हाला दिसलंच असेल मग अशी सारखं रडत असतं. त्याला व्हिडिओ अजिबात आवडत नाही काढायला. आप्पा कधी यायच्यात, आप्पा कधी यायच्यात ते म्हणतंय सारखंच. आता पाठवते व्हिडिओ जाईल आपण पर्यंत. आप्पा लवकर या, बाबड्या वाट बघतो या. इकडं बघ, लवकर या म्हणा आपणला. <laughs> चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. रानातलं पण आणि ह्या पण, म्हणजे मी टाकणार आहे आता एकत्रच, पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची मका वगैरे कशी आली, वातावरण कसं वाटलं. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.
Bye bye.